कुकरपेक्षा भारी ना मित्रांनो, बघा कसा.
मिक्सर रे.
हा त्यात ना मिक्सर कुकर एकच, आपल्याला कुकर नाही मिक्सर नाही. बघा खोबरा वाट लावली जा, आता खायलाच लागेल मला टोमॅटो, जाम आंबट लागतो. हा मित्रांनो, भात झालं मस्त गरम गरम गरमागरम खायचा मित्रांनो.
हा, भाजी झाली बघा.
अरे बाबा बा, एक नंबर एक नंबर, वा वा वा, काय बघ एक नंबर म्हणत तो, वा टेस्टी. तुला साड्या आणि नवीन मस्त असं झालं, एक नंबर. लाईक करा चॅनलला आमच्या मित्रांनो, सबस्क्राईब करा मित्रांनो. एक नंबर झाला मित्रांनो. काय मित्रांनो, chicken आणलेला आहे आपल्याला रविवारचा. आता हा सुक्का बनवायचा, अर्धा अर्धा रस्सावाला बनवायचा आहे मित्रांनो. भात चुलीवर आहे आपला. आता मस्त साफसफाई अर्धा मस्त बनवायचं मित्रांनो. सगळं आणून दिलं मटेरियल, आता मस्त बनवूया. तुम्हाला दाखवतो बनवताना. हे बघा सुक्याच्या अर्धा काढा घेतात मित्रांनो. हे बघा पीस, हे हड्डीवाला रस्सावाला बनवू, हे सुके बनवू.
नरम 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 काढ ना पोटाला.
साफ केलं आहे मित्रांनो आता मस्त. थांब ना साईडला. हा मित्रांनो, भात झालं मस्त गरम गरम गरमागरम खायचा मित्रांनो. गावठी आपला राशनचं चावल आपलं मित्रांनो, एक नंबर मित्रांनो. बघा आता खाऊन बघा गावठी. जरा घरवालीला जरा मदत करतो तिच्या कामासाठी, फटाफट आवरेल तिचा पण विचारायचा. चुलीची जाम गरम वाफ लागते मित्रांनो. <clears throat> पहिले तुम्हाला पण चुलीच असतील असं वाटलं. चूल पेटून बघा कसे कसा घाम फुटतो मित्रांनो. हे बघा तिथं गरम वाफ, तर तुमच्या शेगड्या असत्यात. अशाच जरा मित्रांनो मदत करा आपल्या पण घरवाल्यांना. शेगड्या असून शेगड्या पण राहिला तरी वांदा नाही काय, पण असं चुलीमध्ये जरा खायची अलग मजा आहे मित्रांनो. दे फटाफट कोथिंबीर दे.
वाटण्याची तयारी घेतली मित्रांनो करायला. खोबरा भाजला यो आणि यो आपला अद्रक, जिरा, थोडी मिरची त्याच्यामध्ये. मित्रांनो, तुमच्याकडे मिक्सर आहे ना, आपल्याकडे पाटा आहे. पाट्यावर एक नंबर वाटण होतो. खाल्ल्यानंतर एकदम टेस्ट फ्रेश आदमी होतो, आदमी फ्रेश होता है उसमें. जाम जेवाल मित्रांनो असा जर वाटून केला तर. कोण येले तुम्ही आता असं खाऊ का आता?
का आता तसा?
आता खायलाच लागेल. अरे चाकू इथं होती, वाट लावली जा. आता खायलाच लागेल मला टोमॅटो, जाम आंबट लागतो. बघा मित्रांनो, पाटा आपला गावठी, त्याच्यावर वाटाचा वाटण ना भाजी मग टाका मीठ, काय टेस्ट ते टेस्ट लागते भाजी एक नंबर. आता घेतले अद्रक चेचायला आणि याच्यामध्ये लगेच खोबरा मित्रांनो, लगेच जिरा, त्याच्यावर कोथमीर, मग बाबा झाला आपला वाटण तयार. कुकरपेक्षा भारी ना मित्रांनो, बघा कसा.
मिक्सर रे.
हा त्यात ना मिक्सर कुकर एकच, आपल्याला कुकर नाही मिक्सर नाही.
कुकर वेगळा.
हे माझा खोबरा, नुसतं लाईट बिल कशाला घालवायचा. त्यामध्ये एक नंबर. अंधेरामध्ये एकदम अंधेरा आहे बघा तिकडे बत्ती आपल्या अजून पॉवरफुल.
लाईट तर आहेच नाही बोलू.
लाईट आहेच नाही ना, हवा येते तर पंख्याची हवा पण फेल तुमची, पंख्याची हवा पण फेल.
दादू गेलं त्याचा सिंगे. लाईट तर आहेच ना आता.
बघा आपला कशी हवा येते थंडीगार. आता निवांत जेवू आम्ही मित्रांनो, तुम्ही पण जेवायला या झाल्यावर. लाईक करा आपल्या व्हिडिओला.
त्याने खरंच टमाटा खाल्ला.
वाट ग वाट पटापट, भूक लागली मला.
मग थांबा जरा. वाटत
उंदरा वाटायला लागलं पोटात, चाव चाव वाट चालू आहे. भूक लागले, काढू काटे का?
आता मी सलाटी
आवाज येते काय खाते का नाही
त्यानं खायला नाही देत काय खाऊ आवाज निघल.
ते आवाज कट करतो ना तो.
आवाज येईल.
4-5 लाल मिरच्या घ्यायच्या त्यामध्ये, मस्त लागेल म्हणून टेस्टी लागतो वाटणाला.
ये वाटायला.
मी वाटतो का मग?
हे
हा बघू कसा मला वाटतं येतो का?
मला तरी आराम ही वाटी मला तरी आराम भेटत रे.
बघू बघू, पल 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 बघू पल.
बघू ना, मला पण कसा वाटतं.
चल नको सांगायची आता.
लावला हाकलून. असा असतो, मदत करायला गेलो तर लगेच हाकलून लावायचं काम.
जा पहिले शूटला जा.
हो, चाकू कुठं टाकले तुम्ही?
ही घे चाकू, पटापट काप कांदे.
चाकू पण नाही लागत.
तिला बहिणीला
हल्लो काप, हल्लो काप, नाही तर कापशील हात. वयाची लाल भाजी.
त्यांच्यासोबत खाल्लंय. एक नंबर. शूट मस्त घेतलं, तू जिथं पाहिजे तिथं घेतलं.
इकडनं पाणी आम्ही घेतो.
एक नंबर.
बघा मित्रांनो, कसा आपला गावठी मिरच्यांचा मिक्सरमधून गावातून बनवलेला आणलेला आहे मित्रांनो.
तो टाकला नंतर त्याच्यावर.
आता तो टाकलेला आहे बघा, आता कालवा घेतले गावठी कचका मित्रांनो, बघा कसा.
एक दिवशी तुम्ही पण या खायला बनवताना वहिनीच्या हातचा भात, chicken रस्सा वहिनी बनवून देईल तुम्हाला मित्रांनो. कधी पण या. आपल्या झोपड्यामध्ये कसा आनंदमध्ये खायचा मित्रांनो, बघा कसा मजा येते. आपली चूल आणि फाट्या बिट्या आपल्या मित्रांनो बघा कसा. तर तेल टाकलं घेतलं वहिनीने तुमच्या. त्या मासेवालाच करायचे आहे का? मासेवाले करायचे झाले पावसाले, त्याच्यावर मासेवालाच करायचे. मग जे भाजलेल्या माशाची भाजी बनवायची ती पण एकदम भारी लागते.
दादा थोडंच झाले का?
झाले झाले. ही भाजी रस्सावाली बनवते ना?
घेतो.
इकडे मग पाणी होत.
नका ना चंपा माखू.
थांब ना, थांब ना. मसाला राहिला इथं.
मग मी घेणार चंपा माखलेला आहे ना.
लावला मला हाकलून परत. येऊ का मी?
नको आता.
हा, येऊ का मी?
नको आता.
अगं टामेट राहिले, येऊ का?
हा ये ये.
आता कसा बोलावला, टामेट राहिले घेऊन ये. घे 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 पटकन घे. मग लागते ना माझी गरज तुला.
मोबाईलला शेक लागतो.
ये धर, तुला व्हिडिओ बघायचे होते त्या. दोन दोन हात नाही.
जवळ घे.
हा भाजी झाली बाबा.
अरे बाबा बा, एक नंबर, एक नंबर. वा वा वा, काय बर, एक नंबर म्हणत तो. वा टेस्टी. तुला साड्या आणि नवीन मस्त असंच भाजी बनव, एक नंबर. हा, लाईक करा चॅनलला आमच्या मित्रांनो, सबस्क्राईब करा मित्रांनो.
भातावर रस्सा घे आणि त्याच्यावर सुक्का. हा, तुला बोलतो.
हां.
त्या भातावर रस्सा घे ना, भाजी सुकी इकडं द्या प्लेटमध्ये.
काय मला माहिती नको शिकवू जा बघ.
त्यात तुला बोलतो, तुला आहे सगळा माहिती आहे की.
जवळून शूट घे.
किती मोठे केले.
एक नंबर रस्सा बनवलाय. रस्सा रस्सा वाढ ग. मस्त वाढ, मस्त वाढ, मस्त फ्रेश व्हायला पाहिजे. बघा मित्रांनो, गावठी रस्सा
मित्रांनो आहे.
एक नंबर. असाच मित्रांनो खायचा गावठी कचका एकदम ब्रँड. मित्रांनो, आपली गावठी चिल्ली आमच्यात ते आहे ना मित्रांनो, जास्त आहे ना. गावठी चिल्ली खायला या. बनू.
तुझ्या का?
पाणी आण मला, पाणी आण जरा. एक नंबर झाला मित्रांनो, मस्त झाला मित्रांनो. रस्सा पण भारी झाला आहे आणि आपला सुका chicken पण मस्त बनवला आहे, एकदम टेस्टी. लाईक करा व्हिडिओला, चॅनल करा मित्रांनो, आपला सबस्क्राईब करा मित्रांनो.